काल मोठ्या उत्साहात लोकशाहीचा उत्सव साजरा करत तब्बल पंचाहत्तर टक्के असे उच्चांकी मतदान करून शिर्डीत नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र ही निवडणूक प्रक्रिया पार पडताच काही तासातच रात्री दोनच्या सुमारास शिर्डी येथील विठ्ठलवाडी येथे चोरीची घटना घडली आहे. विठ्ठलवाडी येथील अर्चना सुभाष घोरपडे यांचे विद्या ब्युटी पार्लरने रात्री अज्ञात चोरट्यांनी फोडून बावीस हजार रुपये रोख चोरून साहित्याचेही नुकसान केल्याची घटना घडली आहे. दरम्यान शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आहे. ब्युटी पार्लरची काच फोडून चोरट्यांनी आपली रोख रक्कम व साहित्याचंही नुकसान केल्याने आपले नुकसान भरपाई व अज्ञात चोरट्यांना जेरबंद करून आपली रक्कम मिळावी अशी मागणी अर्चना घोरपडे यांनी केली आहे. तर घटनास्थळी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनीही भेट देत ही चोरी म्हणजे प्रशासनाला आव्हानच असं म्हणत या परिसरात सीसीटीव्ही लावून तसेच योग्य त्या उपाययोजना करून त्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
रात्री काल रात्री ना माझं पार्लर फोडलेलं आहे. पार्लरमधलं काही सामान नाही गेलं, पण माझे कॅश गेली आहे इथून आणि कशी गेली ते कळालेलं नाही आहे. मला शेजारच्यांनी फोन केला, मग मी आले तर पार्लर फुटलेलं होतं. काच दगड मारून त्यांनी काच तोडून आतमध्ये गेलेले आहे. माझ्या सामानाचं नुकसान झालंय किंवा पैसे पण गेलेले आहे. याची भरपाई माझी झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे.
किती रोख रक्कम गेली साधारण?
बावीस हजाराच्या पुढंच होते.
काल रात्री विठ्ठलवाडी येथील ब्युटी पार्लरची तोडफोड करण्यात आली. तिथला काचा फोडून तिथला काही मुद्देमाल त्या ठिकाणी चोरट्यांनी पळवलेला आहे. अज्ञात चोरट्यांच्या विरोधात संबंधित ब्युटी पार्लरवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. मी सकाळीच साडेसात वाजता त्या ठिकाणी गेलो. तुम्हाला घटनास्थळाहून जशी मला त्या विविध ब्युटी पार्लरच्या ज्या संचालिका आहे त्यांचा मला फोन आला, तिथे गेल्यानंतर मी पाहिली परिस्थिती, ज्या पद्धतीनं ही तोडफोड किंवा चोरी झालेली आहे. हा प्रकार क्षुल्लक असो की मोठा असो, परंतु हे जे काही सुरू आहे शिर्डी शहरामध्ये, मी सातत्याने बोलत आहे की गुन्हेगारी बेरोजगारीमुळे गुन्हेगारी, शिर्डीतली गर्दी कमी झाल्यामुळे बेरोजगारी आणि बेरोजगारी वाढल्यामुळे गुन्हेगारी, हे जे काही सिक्वेन्स तयार झाले आहे याला आपल्याला ब्रेक लावावा लागेल. निवडणुकीचं असू दे, निवडणूक झाली काल, त्याच्यानंतर आता आज हे मी काय करतोय, शेवटी आज काही लोक काल निवडणूक झाली म्हणून आज धंद्यावर निघून गेले असतील, कोण कुठं जाईल, कोण कुठं जाईल, त्याचा व्यवसायाचा भाग आहे. पण माझा पिंड हा सामाजिक कार्याचा आहे आणि घटना घडल्यानंतर मी सकाळी तिथं साडेसातला पोहोचलेलो होतो. त्याच्यानंतर मी पोलिसांना पण त्या ठिकाणी माहिती कळवली, पोलिसांची देखील त्या ठिकाणी सहकार्य झालेलं आहे. पोलीस आले, मी आपल्यासारख्या पत्रकार बांधवांना फोन केला, त्यांनी देखील या ठिकाणी येऊन या कुटुंबाला सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांची रितसर फिर्याद झालेली आहे, पोलीस त्यावर कारवाई करतील. परंतु माझी नगरपालिका प्रशासनाकडे एकदम आवर्जून अशी मागणी आहे की शिर्डी शहरातील जे जे उपनगर आहेत त्या त्या उपनगराकडे जाणारे जे रस्ते आहेत किंवा रहदारीचे जे वर्दळीचे ठिकाण आहेत तिथं कंपल्सरी सगळीकडे कॅमेरे बसवले पाहिजे. कारण चोर शोधण्यासाठी जर कॅमेरे त्यांच्यावर कॅमेऱ्याची तिसऱ्या डोळ्याची जर नजर राहिली तर चोर ही धाडस करणार नाही. कारण आजच्या घटनेने परत एकदा असं व्हायला त्याची आजची चोरी जर त्याची फावली तर तो परत नवीन आणखी एखादा प्रकार करील. असं होऊ नये याच्यासाठी प्रशासनाने सीसीटीव्ही याच्यावर जास्त लक्ष द्यावं. कारण आमच्याकडे कोणताही म्हणजे विकास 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 हे बाकीच जाऊ दे, आता निवडणुकीच्या निमित्ताने आपण त्यावर बोललेलो आहोत, परंतु या प्रकरणाचा तपास लागला पाहिजे, त्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याची रिकव्हरी झाली पाहिजे, त्यांना ती परत मिळाली पाहिजे. आणि प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीनं, चोरावर कंट्रोल आणण्याच्या दृष्टीनं, गुन्हेगारांना पकडण्याच्या दृष्टीनं कारवाई केली पाहिजे, अशी मागणी मी आजच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीने करत आहे.